नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे या दिल्ली या भागामधली. तर दिल्ली शहरामध्येच नेबसराय असलेलं एक भाग आणि त्या ठिकाणची डिसेंबर दोन हजार चोवीस मधली घटना आज आपल्याला सविस्तर बघायची आहे. या घटनेने मात्र पूर्ण दिल्ली शहर हे हादरून गेलेलं आहे. पूर्ण भारतामध्ये, पूर्ण शहरामध्ये या जी घटनाची आहे, घटनेचा पूर्ण चर्चा चालू आहे. घटना अशी घडलेली मित्रांनो, या घरामधील तीन व्यक्तीचा खून मर्डर झालेला आहे आणि एक सोबत तीन मर्डर झाले घरामध्ये. त्यामुळे हे खून कोणी केले, का केले, कशासाठी केले असावे, कारण काय, या सगळ्या गोष्टी सविस्तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचे. तर आपल्या या सह्याद्री कट्ट्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे अशा क्राईम स्टोऱ्या घेऊन येत असतो आणि त्या क्राईम स्टोऱ्यामधनं आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल, आपल्याला काहीतरी बोध भेटेल या हिशोबाने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या पूर्ण भारतामधल्या, पूर्ण महाराष्ट्रामधल्या आणत असतो. अशीच ही एक स्टोरी, या स्टोरीमधूनही आपल्याला बऱ्यापैकी शिकण्यासारख्या गोष्टी काही घ्यायच्या आहे. तर सविस्तर घटना बघूया. या नेबसराय या भागामध्ये काय घडलं नेमकी. तर अर्जुन नावाचा एक मुलगा वीस वर्षाचा, त्याची बहीण कविता, कविता मात्र चोवीस पंचवीस वर्षाची आणि आई वडील, असं हम दो हमारे दो असं हे कुटुंब अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने कुटुंब चाललं होतं. सगळ्या गोष्टी चालू होत्या, अतिशय चांगल्या पद्धतीने यांचा संसार चालू होता. मुलगाही शिकत होती, मुलगीही शिकत होती आणि जे त्याचे वडील होतात ते वडील वडील मात्र आर्मीमध्ये मेजर म्हणून पदावरती होते. पण मात्र काही दिवसानंतर ते रिटायर झाले आणि त्यांनी बाहेर थोडंसं जॉब बघून काम चालू केलं. पण पैसे वगैरे सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित होतं. कुटुंब मध्यमवर्गीय होतं, पण मग वडील ड्युटीला असल्या कारणाने बऱ्यापैकी कुटुंबाचं वाढ झाली होती, सगळ्या गोष्टी सुरक्षित चालू होत्या. आता हे सगळं चालू असताना हा जो अर्जुन होता, हा अर्जुन मात्र खेळामध्ये माहीर होता. आता खेळामध्ये यांनी चॅम्पियन पदक सगळ्या गोष्टी आणल्या होत्या आणि तो बॉक्सिंगही करत होता. बॉक्सिंग खेळामध्ये तो मात्र अतिशय हुशार असा एक अर्जुन म्हणून मा- सगळ्यांना माहीत होता, सगळ्या गोष्टी करत होता. पण अर्जुनचं यासोबतच अभ्यासामध्येही लक्ष होतं, या सगळ्या गोष्टी दोन्ही तो करत असायचा. पण झाला असं की जसजसं तो बारावी झाली, त्यानंतर फर्स्ट इयर सेकंड इयरला तो गेला, त्यानंतर त्याचं लक्ष हे जास्त खेळाकडे जायला लागलं आणि खेळाकडे तो जास्त आकर्षित व्हायला लागला. आता खेळाकडे जास्त आकर्षित झाल्यानंतर मात्र त्याचं अभ्यासाकडं हे लक्ष थोडं कमी झालं आणि अभ्यासाकडे थोडं लक्ष कमी झाल्यामुळे वडिलांना असं वाटत होतं की याने अभ्यासाकडे लक्ष द्यावं, खेळाचा नाद सोडून द्यावा. पण ते तरी अधूनमधून त्याला बोलत असे की तू खेळासोबतच अभ्यासाकडेही लक्ष दे, अभ्यासाचंही बघ आणि यासोबतच तू मोठा हो. आपण आपली छोटी आपली जी मोठी बहीण आहे हिचं लग्न करू, तुझ्याही शिक्षणाचा सगळ्या कारभार करू आपण, चांगला शिक, चांगला नोकरी लाग, असं एक त्याच्या चांगल्यासाठी भल्यासाठी त्याला सांगत होते नेहमी. आई ही त्याच मताची होती. आईलाही वाटत होतं आपलं बाळ हे शिकेल, मोठं होईल लेकरू आणि कुठेतरी चांगल्या नोकरी लागावं. खेळाची जास्त नादी लागून मात्र त्याने आपलं लक्ष पूर्ण खेळामध्ये न घालावं असं एक सगळ्यांना वाटत होतं त्याच्या घरातल्या मधल्यांना. पण मात्र हेच कुठेतरी अर्जुनला ठसकत होतं. अर्जुनला वाटत होतं की आपण फक्त खेळाकडे लक्ष द्यावं, खेळामध्ये आपण चॅम्पियन पदक चांगलं जिंकावं, खेळामध्येच आपलं नाव व्हावं आणि खेळामध्येच आपण नोकरी लागेल.
पण मात्र वडिलांना आईला हे पटत नव्हतं, या गोष्टी आवडत नव्हत्या. ती त्याला सारखं अभ्यास कर अभ्यास कर असं एक करत होते आणि घरामध्ये जी वागणूक मुलाला भेटत असे ती त्याला थोडीशी भेटत नव्हती. जास्त लक्ष ती मुलीकडे देत होते. मुलगी थोडीशी जास्त लाडाची असल्यामुळे याच्यावर मात्र नेहमी रागून असल्यासारखं, याच्यावर प्रेशर देत असल्यासारखं असा घरामध्ये विषय हा सगळा चालू होता. आता ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना आता ही जी मुलगी होती या ती अधूनमधून आई वडील त्याच्यावले असं त्यालाही सांगायचे, तो अभ्यास कर, नोकरी लाग, तो अभ्यास नोकरीला नाही लागला तर आपली सगळी प्रॉपर्टी आम्ही या कविताच्या नावावरती करून देऊ. कविता म्हणजे त्याची बहीण, कविताच्या नावावरती करून देऊ, मग तू बस तसाच. असं झालं नेहमी अधूनमधून टोमणे मारत होते. आता त्याचं वय जास्त नव्हतं, वीस वर्षाचं वय होतं. सेकंड इयरला बी ए कॉम असं काहीतरी त्याचं शिक्षण चालू होतं. तिथेच दिल्लीमधील चांगल्या मोठ्या कॉलेजमध्ये या क्रीडामधूनच त्याचा तिथे नंबर लागला होता आणि कॉलेजमध्ये शिक्षणही चालू होतं. आता या सगळ्या गोष्टी चालू असताना, या सगळ्या गोष्टी घडत असताना वडिलांचं थोडंसं त्याच्यावरती जास्त प्रेशर यायला लागलं. तो अभ्यास कर, अभ्यास करत नाहीये, खेळावरती कमी लक्ष दे. आणि घरामध्ये अधूनमधून थोडी चिडचिड व्हायची, थोडीशी भांडणं व्हायची. या सगळ्या गोष्टीमधनं त्याच्या मनामध्ये असा विचार आला की आपणच कुठेतरी घर सोडून जावं किंवा यांनाच एकदाच बाहेर काढून द्यावं. पण आपलं वय एकवीस असल्या कारणाने आपण बाहेरही गेलो तर आपल्याला कामधंदा करावा लागेल, सगळ्या गोष्टी करावं लागेल. आणि आता आयुष्य आरामात बसून खायची त्याला सवय लागली होती, सगळ्या गोष्टी होत्या, घरी पैसा होता, सगळ्या भानगडी होता, त्यामुळे त्याला बाहेरही जावं असं वाटत नव्हतं. आणि आता घरी बसल्या बसल्या अधूनमधून वाद होत असायचे थोडेफार. घडलं असं की त्याची जी बहीण होती, बहिणीचा वाढदिवस आला होता आणि वाढदिवस आल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्येच मात्र नोव्हेंबर महिन्यामध्ये तिचा वाढदिवस होता. वाढदिवस तिचा पंचवीस तारखेला असं काहीतरी होता आणि तीस तारखेला मात्र तीस नोव्हेंबरला आईवडिलांचा अॅनिव्हर्सरीचा वाढदिवस होता. आता पंचवीस तारखेला बहिणीचा वाढदिवस केला, सगळं घर आनंदात होतं, सगळ्या गोष्टी आवरावरी सगळं सगळं चालू होतं. आणि त्यांच्या नव दोघा नवरा बायकोंचा, त्याच्या आईवडिलांचा लग्नाचा वाढदिवसही या चार पाच दिवसानंतर होता, तीस किंवा एक दोन डिसेंबरला असं या दरम्यान होता. आता वाढदिवस या दरम्यान होता त्यावेळेस घडला असं की या वाढदिवसाच्या लगबगीमध्येच मात्र बहिणीची कविता आणि त्याचे थोडेसे भांडणं झाले. आता त्या दोघांचे भांडणं झाल्यानंतर मात्र थोडेसे वडील त्याच्यावरती रागवले, आई रागवली, त्याला थोडेसे बोलले आणि वडिलांनी बोलता बोलता त्याला थोडंसं मारहाण केली. त्या मारहाणामधून त्याचा राग अतिशय उंच बळावरती गेला, अतिशय राग त्याचा एक उच्च लेवलला गेला आणि त्याला वाटायला लागलं की आपण आता यांना सगळ्यांना संपवून टाकू, वडिलांचा खून करू किंवा आपणच कोणतरी निघून जाऊ. या विचाराने मात्र तो एकदम डोक्यामध्ये राग फिट करून बसला होता. आता त्याला वाटत होतं की यांना आपण संपवायचं, यांना कोणाला आई वडिलांना संपवायचं, पण आपल्या बहिणीला जर आपण तसं ठेवलं तर बहीण आपल्यानंतर आपल्यामध्ये हिस्सा मागेल आणि हिस्सा मागितल्यानंतर आपल्याला सदा तिच्यासमोर झुकून राहावं लागेल. मग आपण एक काम करूया, आपल्या बहिणीचंही आपण खून करूया.
असं सगळं ठरवल्यानंतर, असा सगळा विषय त्याच्यासमोर आल्यानंतर तो आता काय करतो की प्लॅन आखतो. आता प्लॅन तयार करतो की आपण या तिघांचा खून करायचा, पण मात्र कळलं नाही पाहिजे, पोलिसांनाही खबर लागली नाही पाहिजे. त्यामुळे तो मोबाईलवरती गुगलवर इकडे तिकडे सगळ्या गोष्टीकडे सर्च करू लागतो, बघू लागतो. पण या सगळ्या गोष्टीमध्ये मात्र त्याचा काही ठाम लागत नाही. पण मात्र त्याचा राग हे झाल्यामुळे तो आता म्हणतो की यांना मारायचं, एक दिवस पक्का ठरवायचा आणि ती तारीख तो काढतो ती म्हणजे सहा डिसेंबर. वर्ष शेवटचे, म्हणजे जे बारा महिने आपण संपूर्ण वर्षामधले शेवटचा महिना जो डिसेंबर, त्या महिन्यामध्ये सहा तारीख उजडते, पाच तारीख उजडते, सॉरी पाच तारखेला असं ठरवतं की आपण यांचा आता खून करायचा. आणि पाच तारखेला काहीतरी घरामध्ये थोडासा छोटा कार्यक्रम असल्यामुळे भरपूर त्यांचे शेजारचे पाजारचे सगळ्या गोष्टी येत, सगळे लोक येत होते, आनंदाचं वातावरण होतं, सगळे मात्र खुश होते. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना मात्र ते दिवसभर मात्र कामामध्ये खूप थकल्यामुळे, खूप याच्यामुळे ते संध्याकाळी गाढ निवांत झोपतात. आता गाढ निवांत झोपल्यानंतर मात्र हा जो अर्जुन होता, अर्जुन याच गोष्टीची याच गोष्टीची वाट बघत होता. हेच तर त्याला संधी चालून आली होती आणि या संधीची तो वाट बघत होता. आता त्याच्या डोक्यामध्ये हा एक प्लॅन होता की आपण वडिलांच्या आनंदामध्ये आपला राग आपला राग आणि वडिलांची आनंद या दोन्हीचं मिलन करून आपण खून करायचा. त्या जोराने आपण, त्या उत्साहाने आपण यांचा खून करायचा. हे आनंदात असले पाहिजे आणि आपण यांचा आपण रागामध्ये असला पाहिजे. या दोन्हीचा मिलन करून आपण आई वडिलांना संपवायचं आणि बहिणीला संपवायचं. आता कार्यक्रम संपला होता, दिवसभर थकल्यामुळे मात्र आई वडील त्याच्या आता संध्याकाळी गाढ झोपले होते. गाढ झोपीमध्ये त्याच्या वडिलांची जे रायफल वगैरे चाकू वगैरे त्यांना आर्मीमध्ये तिकडे भेटतात, ते वडिलांच्या याच्यावरती होतं. त्यांनी ते काढून घेतलं रात्री आणि धारदार एकदम चाकू होता, त्या चाकूने मात्र तिघांच्याही गळ्यावरती वार केला आणि तिघांनाही जागीच ठार केलं. आता ही घटना रात्री पाच वाजता म्हणजे सहा तारीख ही चालू झाली होती. सहा तारखेला पहाटे यांनी तीन ते चार दरम्यान ही घटना यांनी केली. आता असं झाल्यानंतर मात्र तो शांतपणे निश्चित बसला तिथे, त्याला काय करावं असं कळत नव्हतं. आणि तो जवळजवळ आता पहाट होण्याची वाट बघत होता. पहाट झाली, पाच वाजले. पाच वाजल्यानंतर तो जिमची बॅग घेतली आणि त्या बॅगमध्ये रक्ताचे जे कपडे होते माखलेले ते कपडे त्या बॅगमध्ये टाकले आणि बाहेर घेऊन गेला. बाहेर घेऊन गेल्यानंतर बाहेर ते कपडे टाकून दिले त्याच्या अंगामधले आणि दुसरे कपडे घातले. बाहेर गेला जिममधून, एक घंटाभर तिकडे थांबला. सहा वाजता तो घरी आला आणि आल्यानंतर जसं घर उघडलं तसं त्यांनी अहंकार चालू केला, रडणं बोलणं दांगडू सगळं चालू केलं. आता या आवाजाने मात्र शेजारी पाजारी सगळे पळत आले, बघू लागले.